नमस्कार मंडळी, MTO's kitchen मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रीय स्पेशल असे कोंडबळी बघणार आहे. हे आमची आजीची रेसिपी आहे, खूप चांगली लागते, तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करा. चला तर मग आता आपण कोंडबळी बनवूया. त्यासाठी मी एक वाटी बेसन पीठ, एक वाटी गव्हाचे पीठ आणि एक वाटी ज्वारीचे पीठ घेतलेलं आहे. कोंडबळीचं वाटण बनवण्यासाठी 4-5 हिरव्या मिरच्या, लसूण, ओवा आणि जिरे, थोडं चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर घेतलेलं आहे. आता याला आपण बारीक करून घेणार आहे. थोडंसं पाणी घालून मी चांगल्या प्रकारे बारीक करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. चला आपण कोंडबळीचं पीठ मळून घेऊया. बेसन, ज्वारीचे पीठ, गव्हाचं पीठ, तिन्ही पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये बारीक केलेलं वाटण घालत आहे. एक छोटा चमचा हळद, बारीक चिरलेली कोथिंबीर, पाणी घालून घट्टसर मळून घेणार आहे. बघा आपण अशा प्रकारे पीठ मळून घेतलेलं आहे. घट्टच ठेवलंय, जास्त पण पातळ करू नका. आता याला लाटून घेऊया. चला तर मग आता आपण कोंडबळी बनवूया. त्यासाठी एक छोटासा गोळा घेतलेला आहे, पीठ लावून लाटून घेणार आहे. बघू शकता मी अशा प्रकारे लाटून घेतलेला आहे. आता याला कट करून घेणार आहे. मी मोठे मोठ्याच कट करून घेणार आहे. तुम्हाला हवे त्या साईजनुसार कट करा. अशी कोंडबळी खूप छान लागते. आमच्या आजीची रेसिपी, नक्की रेसिपी ट्राय करा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता मंडळी, आपली कोंडबळी किती छान प्रकारे फुगलेली आहे आणि मऊ पण आतमध्ये झालेली आहे. रेसिपी नक्की ट्राय करा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.